नमस्कार, Dipali's Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण लोणी कसे काढायचे ते बघणार आहे. लोणी काढताना खूप भांडी भरतात, हात भरतात, पण मी जी पद्धत तुम्हाला सांगणार आहे त्यात हात काय नखसुद्धा भरणार नाही. त्याचबरोबर एकाच भांड्यामध्ये तुमचे लोणी व तूप हे दोन्ही तयार होतील. फक्त एक चमच्याचा वापर करून आज आपण लोणी काढणार आहोत. त्यासाठी इथे बघा, मी ही आठ दिवसाची साय फ्रीजमधून बाहेर काढली व सहा ते सात किंवा आठ ते दहा तास ही बाहेर ठेवल्यानंतर बघा ही अशी तयार होते, जणू आपण लोणीच काढलेले आहे. हे बघा, आता ही अशी तुम्हाला तयार दिसत आहे. फ्रीजमधून आठ दहा तास बाहेर ठेवायची आहे. आता यामध्ये हा बघा, हा चमचा आहे. या चमच्याच्या साहाय्याने लोणी कसे काढायचे मी तुम्हाला सांगणार आहे. असेच हे जाड बुडाचे भांडे आपल्याला घ्यायचे आहे. हेच भांडे मी लोणी तयार करायसाठी घेते आणि याच भांड्यामध्ये मी साय काढते. हे जाड बुडाचे भांडे आपल्याला इथे घ्यायचे आहे. आता बघा, हे असं चमचा फिरवल्याने बघा तुम्ही तसेच तयार हो-, होते. त्यानंतर आपल्याला यामध्ये थंडगार फ्रीजमधले थोडे पाणी टाकून घ्यायचे आहे आणि याला अशीच दोन मिनिटे एकाच डायरेक्शनमध्ये अशी फेटायची आहे. तुम्ही बघू शकता, फेटा फेटाच आता लोण्याचा गोळा तयार होत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कशी लोणी तयार होत आहे. आणखी थोडे थंडगार पाणी घालून घेऊ आणि आणखी दोन मिनिटे याला अशी स्पीडमध्ये त्या चमच्याच्या सहाय्याने फेटून घेऊ. तुम्ही बघू शकता कशी लोणी तयार होत आहे. ह्याच जाडबुडाच्या भांड्यामध्ये मी तूप काढणार आहे. त्यासाठी मी याच गंजामध्ये लोणी काढते. आता बघा, इथे थोडेसे दोन तीन आईस्क्यूब टाकले, यामुळे आपला जो लोण्याचा गोळा आहे तो घट्ट तयार होतो. आणखी पाच मिनिट किंवा दोन मिनिटे सुद्धा याला असे छान फेटत राहिले की छान लोण्याचा गोळा तयार होतो. बघा, एकाच भांड्यामध्ये कशी तयार झाले. आता आपल्याला हात न भरवता बघा या साह्याने हे ताक यात काढून घ्यायचे आहे. चमचा साह्याने असे मागे करून ताक काढून घ्यायचे आहे. बघा, आपले हात सुद्धा भरत नाही आहे. आता आणखी पाणी काढून त्यात फिरवायचे आहे. आता हे सुद्धा पाणी आपल्याला यात काढून घ्यायचे. असेच दोन तीन पाणी वेळा पाणी टाकून आपल्याला छान गोळा धुवून याच भांड्यामध्ये धुवून सुद्धा होतो आणि पाणी सुद्धा निघते.
अशा प्रकारे दोन तीन वेळा मी यात थंडगार पाणी टाकून लोणी यातच धुवून घेते. बघा, यातच आपल्याला लोणी धुवून झालेले आहे, दुसरे भांडेसुद्धा भरले नाही. आता हे दुसरे पण पाणीसुद्धा आपण यात काढून घेऊ. अशा प्रकारे आपले लोणीसुद्धा धुवून झालेले आहे. आणि एकदा शेवटी स्वच्छ पाणी घालून अजून काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने कोणतेही भांडे न भरवता अशा सोप्या पद्धतीने कसे आपले लोणी निघाले आहे. आहे ना एकदम सोपी पद्धत. आता हेच भांडं मी गॅसवर ठेवणार आहे आणि याच भांड्यात मंद आचेवर तूप तापवणार. बघू शकता, हेच भांडं मी आता गॅसवर ठेवलेले आहे. आता आपल्याला थोडा मोठा गॅस करून हे तूप मोठ्या गॅसवर वितळून घ्यायचे आणि नंतर मंद आचेवर आपल्याला याच गंजामध्ये सतत फेटत राहून तूप तापवून घ्यायचे आहे. बघा, आता मी मोठा गॅस करून हे मेल्ट करून घेते. बघितलं ना किती सोपी पद्धत आहे. या ट्रिकने तुम्ही जर तूप काढले किंवा लोणी काढले ना तर तुमचे भांडे, हात आणि नखसुद्धा भरणार नाही. या पद्धतीमुळे एकच भांडं भरून तुम्हाला तूप मिळेल. तर हे मंद आचेवर आपल्याला तूप तापवायचे आणि सतत ढवळत राहायचे आहे. बघा, बघू शकता तुम्ही, छान कलर आलाय. अशा प्रकारे आपले तूप तयार आहे.